पहिलादरोडा टाकला, दुसरा मात्र फसला. 5 जण जेरबंद. नाशिक रोड भागात रात्रीची कारवाई, एक दरोडेखोर फरार. सुरक्षा रक्षकाला चाकूचा धाक दाखवून बांधकाम साईटवरील महागडे साहित्य चोरी करून पुन्हा एकदा मोठ्या दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी शुक्रवार दिनांक 26 रोजी रात्री जेरबंद केले. नाशिक रोड काठेगल्ली येथे पोलीस पथक गस्त घालत असताना काळ्या रंगाच्या कारमध्ये 4 ते 5 जणांची संशयास्पद हालचाल त्यांना दिसून आली. पोलीस पथकाने कारला घेरले असता दरोडेखोर पळून जाऊ लागले होते. त्यांचा पाठलाग करून 5 जणांना ताब्यात घेण्यात आले. अंधाराचा फायदा घेत एक जण फरार होण्यात यशस्वी झाला. ते सर्व दरोडा टाकण्याचा बेत आखत होते. त्यांच्याकडून दरोडा टाकण्यासाठीचे साहित्य जप्त करण्यात आले असून दरोडेखोर नाशिक रोड भागातीलच आहेत. दरोडेखोरांकडून जप्त करण्यात आलेले साहित्य. अटकेतील 5 आरोपींच्या ताब्यातून एक काळ्या रंगाची कार, लोखंडी चाकू, मिरचीची पुडी, नायलॉन दोरी, हातोडी, स्क्रूड्रायव्हर, कारच्या डिक्कीमध्ये 2 बोरवेल जलपरी मिळून आल्या. जलपरी पाण्याच्या मोटर या केवळ हॉटेलच्या पाठीमागून चोरी केल्याची संशयितांनी कबुली केली. दरोडेखोरांची नावे: करण दयालदास सोनावणी, वय 20, राहणार मंगलमूर्तीनगर, मोरिया परमिटच्या समोर, नारायण बाप्पू नगर, जेल रोड. वैभव बाबाजी पाटेकर, वय 20, राहणार flat number 8, Narmada society, Lokhandemala, Nashik road. Pushkar Gulab Unhavane, वय 20 वर्ष, राहणार टाकळी रोड, खरजूडमळा. धीरजकुमार नरेश प्रसाद, वय 20, राहणार टाकळी रोड, खरजूडमळा, नाशिक रोड. राहुल अनुपकुमार, राहणार टाकळी रोड, खरजूडमळा, नाशिक रोड. या पाचही आरोपींना जेरबंद करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, जयंत शिरसाट, गुन्हे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, उपनिरीक्षक विशाल सपकाळे व पथकाने केली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.